नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला लख्याची चोरी स्वामी समर्थांनी कशी पकडली ना ते सांगणार आहे. तर मित्रांनो ऐका, अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी अनेक ठिकाणाहून भक्तमंडळी येत. एकदा मुंबईतल्या स्वामीसुतांच्या मठातून ब्रह्मचारी बुवा आणि काही बालमंडळी अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनास गेली. त्यात काही मंडळी रत्नागिरीची होती. त्यात एक लख्या नावाचा बालक होता. ब्रह्मचारी बुवांनी लख्यास बाजारातून गूळ आणण्यास सांगितले. लख्या गूळ घेऊन येताना वाटेत खाऊ लागला. तेव्हा इकडे स्वामी महाराज बोलू लागले, लख्या भोसडिका गूळ खाता माकू देत नाही, असे बोलून महाराज रडू लागले. महाराज असे का करत आहे हे कोणालाच समजत नव्हते. महाराजांना असे करताना पाहून काही मंडळी बाजारात निघून गेली. तेव्हा लख्या तिकडून गूळ खात येताना दृष्टीस पडला. लख्याला गूळ खाताना बघून महाराज अंतर्यामी आहेत हे सर्वांच्या लक्षात आले. पण महाराजांना कोकणी भाषा कुठून अवगत झाली हा आश्चर्यचकित करणारा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. त्यामुळे स्वामी महाराजांच्या लीलेचे सर्वांना मोठे आश्चर्य वाटत होते. शिवाय त्यांच्या हेही लक्षात आली की ते स्वामी महाराजांपासून कोणतीही गोष्ट लपून ठेवू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. बोला श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो.